लोक तुमच्या जवळच्या व्यक्ती, घरातील, कुटुंबातील व्यक्ती अशा कोणाजवळ तरी काहीतरी बोलतात, कधी नकळत बोलतात, कधी जाणून बुजून मुद्दाम ठरवून बोलतात आणि मग गैरसमज होतात. आणि गैरसमज झाले की मग नातं तुटतं, माणूस तुटतो, माणसं तुटतात, घर उद्ध्वस्त होतं, कधी कधी काही माणसंही उद्ध्वस्त होतात. हे असं जे लोक बोलतात याला आपण गरळ ओकणं असं म्हणतो किंवा असं विष कालवणं एकमेकाच्या मनामध्ये, असे आपण शब्द वापरतो. हे लोक असं काय बोलतात की ज्याच्यामुळे गोष्टी एकदम शेवटच्या थराला जातात, विकोपाला जातात, एकदम टोकाला जातात, गैरसमज प्रचंड होतात आणि नातेसंबंधामध्ये दुरावा येतो. असं जे बोलतात असं काही गैरसमज हे लोक करून देतात की समोरच्या माणसाच्या कानात कधी कधी शिसं ओतलं अशा भावना निर्माण होतात असंही त्याला वाटतं. आणि असं वागणारी, असं बोलणारी लोक आपल्याला जागोजागी भेटतील. अशा लोकांचा तुम्हाला अनुभव आलेला असेल किंवा येतही असेल. अनेक ठिकाणी अशा प्रकारची टॉक्सिक लोक आपल्याला सापडतात. ह्या अशा विषारी टॉक्सिक लोकांपासून आपण दूर राहिलं राहिलेलं कधी चांगलं. आणि अशा गोष्टी ऐकताना समोरच्या माणसाची वृत्ती, समोरच्या माणसाचा स्वभाव, त्याचा सांगण्याचा हेतू, त्याचा बोलण्याचा हेतू, या सगळ्या गोष्टी समजून घेऊन मगच त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. किंवा कोणाचं ऐकून लगेच एक्साईट व्हायचं, लगेच उत्तेजित व्हायचं, या गोष्टी टाळल्या पाहिजेत. पटकन निर्णय घेणं याही गोष्टी टाळता आल्या पाहिजे. लोक खूप किरकोळ कारणामुळं, खूप किरकोळ एखाद्याच्या शब्दामुळं, कृतीमुळं एकदम टेन्शनमध्ये येतात, तणावात येतात, रागात येतात, भडकतात आणि नको ती कृती करून बसतात आणि मग अडचणीत येतात. आपण पाहतो सध्या अशा घटनांचे व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याचं प्रमाण खूप वाढत आहे. हे सार्वजनिक लोकांच्या बाबतीत आपण रोज पाहतो, रोज अशा घटना रस्त्यावर, कार्यालयांमध्ये घडतात. अतिशय किरकोळ गोष्टीमुळे लोक एकदम तणावात येतात, हायपर होतात, भडकतात, मोठमोठ्याने बोलायला लागतात, राग अनावर होतो, शिवीगाळ होते. आणि हे असले व्हिडिओ आपल्याला रोज ठिकठिकाणी पाहायला मिळतात. हे झालं सार्वजनिक लोकांच्या बाबतीत. परंतु बऱ्याच ठिकाणी वैयक्तिक, कौटुंबिक आयुष्यात, व्यवसायात, पतीपत्नीच्या नात्यात किंवा अन्य कुठल्याही कौटुंबिक नात्यामध्ये अशी विषारी माणसं विष कालवतात, माती कालवतात आणि त्यामुळे आयुष्य बर्बाद होतं. अनेक लोकांची नाती बर्बाद होतात, कुटुंब उद्ध्वस्त होतं. काही काही लोक इतक्या सहजपणे असं काहीतरी बोलतात की लगेचच समोरची माणसं बिघडतात. या लोकांचे ठराविक वाक्य, ठराविक शब्द असतात, ते सहजपणे बोलताना ते वापरतात. तू किंवा ती तुझ्याशी बोलला का, बोलली का, तो तुझ्याकडे पाहतो का, लक्ष देतो का, तुला वाढदिवसाची शुभेच्छा दिली का, दिल्या का, गिफ्ट दिलं का, असं या व्यक्तीकडून असं वागण्याची अपेक्षा नव्हती, किंवा तुम्ही किती करता त्यांच्यासाठी, त्यांना गिफ्ट देता, सगळं करता, पण त्यांनी तुमची कदर नाही, त्यांचं तुमच्याकडे लक्ष नाही, त्यांनी गिफ्ट घेतलंय, कपडे घेतलेत, किती साधे घेतलेत, किती हलके घेतलेत, त्यांनी तुमची किंमत केली, तुमची लायकी ठरवली, हे त्यांना शोभलं का, किंवा आमच्याकडे तुमचं लक्षच नाही, आम्हाला विचारलं नाही, आम्हाला चहा घेऊ का असं विचारलं नाही, चहा ऑफर केला नाही, आमच्याकडे बघितलं नाही, बघून आमच्याकडे दुर्लक्ष केलं, आम्हाला पाहून निघून गेले. या अशा खूप छोट्या छोट्या आणि खूप किरकोळ गोष्टी असतात. कधी कधी एखादा काही चुकीचा वाक्य शब्द बोलला फोनवर की त्याचं कॉल रेकॉर्डिंग एकमेकाला पाठवायचं, ऐकवायचं. एखादा चुकीचा बोलला गेलेला नकळतपणे किंवा चुकून बोलला गेलेला शब्द समोरच्याला ऐकवायचा. हे असले प्रकार ही लोक करत असतात, असली वाक्य, असले शब्द हे लोक ऐकवत असतात आणि त्यावरून आपण आपलं आपले गैरसमज करून घेतो. या गोष्टी टाळणं सहज शक्य असतं. त्याच्यासाठी थोडासा समजूतदारपणा पाहिजे. काय ऐकायचं, काय सोडायचं, कुठं दुर्लक्ष करायचं या गोष्टी समजल्या पाहिजे. विवेक बुद्धी आपली जागी असली पाहिजे. एकदम भावनावश होऊन अशा ठिकाणी चालत नाही. कधी काळी कधी कधी या गोष्टी जरी खऱ्या असल्या, एखाद्याने सांगितलेल्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी परिस्थिती संयमाने हाताळली पाहिजे. कारण काही काही लोकांकडून चुकून एखादा शब्द गेला, तो दुसऱ्याला सांगितला, त्याला कळालं की तोही आपल्याकडे येतो. अशा वेळेला परिस्थिती संयमाने हाताळली तरी भांडण होत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी समजूतदारपणापणे घेतल्या पाहिजेत. आपल्यातही जर असे काही अवगुण आपल्या लक्षात येत असतील असतील तर आपण सुद्धा आपणही कधी कधी मोघम काहीतरी बोलत असतो, ज्यामुळे असा प्रकार घडतो. लोकांमध्ये अंतर निर्माण होईल, लोकांमध्ये भांडण होईल. त्यामुळे मोघम बोलणं आपणही टाळलं पाहिजे, असे शब्द टाळले पाहिजेत. आणि सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे आपल्यातही काही जास्त बोलायची सवय असेल तर ती कमी केली पाहिजे. सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे कमी बोलणे आणि त्याच्यापेक्षा चांगला मार्ग म्हणजे शक्यतो गप्प बसणे. अनेक लोक जे जास्त बोलणारे असतात ते अडचणीत येतात. नको त्या ठिकाणी नको तितकं आणि नको ते बोलायचं, हे जे बोलतात ही लोक स्वतः अडचणीत येतात आणि इतरांनाही अडचणीत आणतात. त्यामुळं ज्या लोकांना अशी सवय असेल, आपल्यालाही अशी सवय असेल मोघम बोलायची, काहीतरी बोलायची, लोकांमध्ये द्वेष निर्माण होईल, भांडण निर्माण होईल असे शब्द वापरायचे, एकमेकाबद्दल एकमेकाला सांगायचं, तर या गोष्टी टाळल्या पाहिजेत, बंद केल्या पाहिजेत. आपली भाषा गोड असली, संयमी असली पाहिजे आणि प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य विचारपूर्वक बोललं पाहिजे. तोंडातून शब्द बाहेर पडण्या अगोदर त्या शब्दावर दोन मिनटं विचार केला पाहिजे. घाईघाईमध्ये बोलणं टाळलं पाहिजे, भावनेच्या भरात बोलणं टाळलं पाहिजे. या गोष्टी जर केल्या तर नक्कीच त्याचा फायदा होतो आणि लोकांमध्ये भांडण निर्माण होत नाही आणि आपण लोकांमध्ये अप्रिय होत नाही किंवा लोक आपल्याला टाळायचा जो प्रयत्न करतात तो होत नाही. या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि अशी जी गरळ ओकणाऱ्या ज्या व्यक्ती असतात किंवा एकमेकाबद्दल नको त्या शब्द वापरणारे जे लोक असतात, भांडणं लावणारी लोकं असतात, इतरांच्या आयुष्याचं वाटोळं करणारी लोकं असतात, या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे, दूर राहिलं पाहिजे आणि त्यांच्या ऐकण्यावर कधीही विश्वास ठेवू नये आणि विश्वास ठेवला तर तो विचारपूर्वक ठेवला पाहिजे. या गोष्टी जर केल्या तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होईल. मित्रांनो, आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं. व्हिडिओ जर आवडला तर आपण व्हिडिओ आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांसाठी शेअर करावा.
त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट कराव्यात. आपल्याला जर असे काही विषय विषयांवर व्हिडिओ बनवायत असं वाटत असेल तर कमेंटमध्ये तसं नमूद करावं. डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, आपण अवश्य माझ्या फोन नंबरवर संपर्क करावा आणि आपले मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यासाठी व्हिडिओ अवश्य शेअर करावा. आणि सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. लोक तुमच्या जवळच्या व्यक्ती, घरातील, कुटुंबातील व्यक्ती अशा कोणाजवळ तरी काहीतरी बोलतात, कधी नकळत बोलतात, कधी जाणून बुजून मुद्दाम ठरवून बोलतात आणि मग गैरसमज होतात. आणि गैरसमज झाले की मग नातं तुटतं, माणूस तुटतो, माणसं तुटतात, घर उद्ध्वस्त होतं, कधी कधी काही माणसंही उद्ध्वस्त होतात. हे असं जे लोक बोलतात याला आपण गरळ ओकणं असं म्हणतो किंवा असं विष कालवणं एकमेकाच्या मनामध्ये, असे आपण शब्द वापरतो. हे लोक असं काय बोलतात की ज्याच्यामुळे गोष्टी एकदम शेवटच्या थराला जातात, विकोपाला जातात, एकदम टोकाला जातात, गैरसमज प्रचंड होतात आणि नातेसंबंधामध्ये दुरावा येतो. असं जे बोलतात असं काही गैरसमज हे लोक करून देतात की समोरच्या माणसाच्या कानात कधी कधी शिसं ओतलं अशा भावना निर्माण होतात असंही त्याला वाटतं. आणि असं वागणारी, असं बोलणारी लोक आपल्याला जागोजागी भेटतील. अशा लोकांचा तुम्हाला अनुभव आलेला असेल किंवा येतही असेल. अनेक ठिकाणी अशा प्रकारची टॉक्सिक लोक आपल्याला सापडतात. ह्या अशा विषारी टॉक्सिक लोकांपासून आपण दूर राहिलं राहिलेलं कधी चांगलं. आणि अशा गोष्टी ऐकताना समोरच्या माणसाची वृत्ती, समोरच्या माणसाचा स्वभाव, त्याचा सांगण्याचा हेतू, त्याचा बोलण्याचा हेतू, या सगळ्या गोष्टी समजून घेऊन मगच त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. किंवा कोणाचं ऐकून लगेच एक्साईट व्हायचं, लगेच उत्तेजित व्हायचं, या गोष्टी टाळल्या पाहिजेत. पटकन निर्णय घेणं याही गोष्टी टाळता आल्या पाहिजे.
लोक खूप किरकोळ कारणामुळं, खूप किरकोळ एखाद्याच्या शब्दामुळं, कृतीमुळं एकदम टेन्शनमध्ये येतात, तणावात येतात, रागात येतात, भडकतात आणि नको ती कृती करून बसतात आणि मग अडचणीत येतात. आपण पाहतो सध्या अशा घटनांचे व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याचं प्रमाण खूप वाढत आहे. हे सार्वजनिक लोकांच्या बाबतीत आपण रोज पाहतो, रोज अशा घटना रस्त्यावर, कार्यालयांमध्ये घडतात. अतिशय किरकोळ गोष्टीमुळे लोक एकदम तणावात येतात, हायपर होतात, भडकतात, मोठमोठ्याने बोलायला लागतात, राग अनावर होतो, शिवीगाळ होते. आणि हे असले व्हिडिओ आपल्याला रोज ठिकठिकाणी पाहायला मिळतात. हे झालं सार्वजनिक लोकांच्या बाबतीत. परंतु बऱ्याच ठिकाणी वैयक्तिक, कौटुंबिक आयुष्यात, व्यवसायात, पतीपत्नीच्या नात्यात किंवा अन्य कुठल्याही कौटुंबिक नात्यामध्ये अशी विषारी माणसं विष कालवतात, माती कालवतात आणि त्यामुळे आयुष्य बर्बाद होतं. अनेक लोकांची नाती बर्बाद होतात, कुटुंब उद्ध्वस्त होतं. काही काही लोक इतक्या सहजपणे असं काहीतरी बोलतात की लगेचच समोरची माणसं बिघडतात. या लोकांचे ठराविक वाक्य, ठराविक शब्द असतात, ते सहजपणे बोलताना ते वापरतात. तू किंवा ती तुझ्याशी बोलला का, बोलली का, तो तुझ्याकडे पाहतो का, लक्ष देतो का, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिले का, दिल्या का, गिफ्ट दिलं का, असं या व्यक्तीकडून असं वागण्याची अपेक्षा नव्हती, किंवा तुम्ही किती करता त्यांच्यासाठी, त्यांना गिफ्ट देता, सगळं करता, पण त्यांनी तुमची कदर नाही, त्यांचं तुमच्याकडे लक्ष नाही, त्यांनी गिफ्ट घेतलंय, कपडे घेतलेत, किती साधे घेतलेत, किती हलके घेतलेत, त्यांनी तुमची किंमत केली, तुमची लायकी ठरवली, हे त्यांना शोभलं का, किंवा आमच्याकडे तुमचं लक्षच नाही, आम्हाला विचारलं नाही, आम्हाला चहा घेऊ का असं विचारलं नाही, चहा ऑफर केला नाही, आमच्याकडे बघितलं नाही, बघून आमच्याकडे दुर्लक्ष केलं, आम्हाला पाहून निघून गेले. या अशा खूप छोट्या छोट्या आणि खूप किरकोळ गोष्टी असतात.
कधीकधी एखादा काही चुकीचा वाक्य शब्द बोलला फोनवर की त्याचं कॉल रेकॉर्डिंग एकमेकाला पाठवायचं, ऐकवायचं. एखादा चुकीचा बोलला गेलेला नकळतपणे किंवा चुकून बोलला गेलेला शब्द समोरच्याला ऐकवायचा. हे असले प्रकार ही लोक करत असतात. असली वाक्य, असले शब्द हे लोक ऐकवत असतात आणि त्यावरून आपण आपलं आपले गैरसमज करून घेतो. या गोष्टी टाळणं सहज शक्य असतं. त्याच्यासाठी थोडासा समजूतदारपणा पाहिजे. काय ऐकायचं, काय सोडायचं, कुठं दुर्लक्ष करायचं या गोष्टी समजल्या पाहिजे. विवेक बुद्धी आपली जागी असली पाहिजे. एकदम भावनावश होऊन अशा ठिकाणी चालत नाही. कधी काळी कधी कधी या गोष्टी जरी खऱ्या असल्या, एखाद्याने सांगितलेल्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी परिस्थिती संयमाने हाताळली पाहिजे. कारण काही काही लोकांकडून चुकून एखादा शब्द गेला, तो दुसऱ्याला सांगितला, त्याला कळालं की तोही आपल्याकडे येतो. अशा वेळेला परिस्थिती संयमाने हाताळली तरी भांडण होत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी समजूतदारपणापणे घेतल्या पाहिजेत. आपल्यातही जर असे काही अवगुण आपल्या लक्षात येत असतील असतील तर आपण सुद्धा आपणही कधी कधी मोघम काहीतरी बोलत असतो, ज्यामुळे असा प्रकार घडतो. लोकांमध्ये अंतर निर्माण होईल, लोकांमध्ये भांडण होईल. त्यामुळे मोघम बोलणं आपणही टाळलं पाहिजे, असे शब्द टाळले पाहिजेत. आणि सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे आपल्यातही काही जास्त बोलायची सवय असेल तर ती कमी केली पाहिजे. सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे कमी बोलणे आणि त्याच्यापेक्षा चांगला मार्ग म्हणजे शक्यतो गप्प बसणे. अनेक लोक जे जास्त बोलणारे असतात ते अडचणीत येतात. नको त्या ठिकाणी नको तितकं आणि नको ते बोलायचं, हे जे बोलतात ही लोक स्वतः अडचणीत येतात आणि इतरांनाही अडचणीत आणतात. त्यामुळं ज्या लोकांना अशी सवय असेल, आपल्यालाही अशी सवय असेल मोघम बोलायची, काहीतरी बोलायची, लोकांमध्ये द्वेष निर्माण होईल, भांडण निर्माण होईल असे शब्द वापरायचे, एकमेकाबद्दल एकमेकाला सांगायचं, तर या गोष्टी टाळल्या पाहिजेत, बंद केल्या पाहिजेत. आपली भाषा गोड असली, संयमी असली पाहिजे आणि प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य विचारपूर्वक बोललं पाहिजे. तोंडातून शब्द बाहेर पडण्या अगोदर त्या शब्दावर दोन मिनटं विचार केला पाहिजे.
घाईघाईमध्ये बोलणं टाळलं पाहिजे, भावनेच्या भरात बोलणं टाळलं पाहिजे. या गोष्टी जर केल्या तर नक्कीच त्याचा फायदा होतो आणि लोकांमध्ये भांडण निर्माण होत नाही आणि आपण लोकांमध्ये अप्रिय होत नाही किंवा लोक आपल्याला टाळायचा जो प्रयत्न करतात तो होत नाही. या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि अशी जी गरळ ओकणारे जे व्यक्ती असतात किंवा एकमेकाबद्दल नको त्या शब्द वापरणारे जी लोकं असतात, भांडणं लावणारी लोकं असतात, इतरांच्या आयुष्याचं वाटोळं करणारी लोकं असतात, या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे, दूर राहिलं पाहिजे आणि त्यांच्या ऐकण्यावर कधीही विश्वास ठेवू नये आणि विश्वास ठेवला तर तो विचारपूर्वक ठेवला पाहिजे. या गोष्टी जर केल्या तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होईल. मित्रांनो, आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं. व्हिडिओ जर आवडला तर आपण व्हिडिओ आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांसाठी शेअर करावा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट कराव्यात. आपल्याला जर असे काही विषय विषयांवर व्हिडिओ बनवायत असं वाटत असेल तर कमेंटमध्ये तसं नमूद करावं. डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, आपण अवश्य माझ्या फोन नंबरवर संपर्क करावा आणि आपले मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यासाठी व्हिडिओ अवश्य शेअर करावा. आणि सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.